चांदूर रेल्वे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार सुमेध बाबाराव सरदार यांनी प्रचाराचे रणसिंग फुंकले असून प्रचारादरम्यान महिला मंडळीमध्ये एक चांगला उत्साह पाहायला मिळाला. यावेळी सुमेध बाबारावजी सरदार बोलताना म्हणाले, मला या प्रभाग क्रमांक सात मधून नगरसेवक पदाकरिता उमेदवारी मिळाली आहे व या प्रभागाचा मी सर्वांगीण विकास करावा असे येथील नागरिकांचे मत आहे. सोबतच चांदूर रेल्वेमध्ये एकमेव अति सुंदर असे गार्डन मिलिंद नगर परिसरात होते, परंतु आज त्याची दैनंदिन अवस्था झाली आहे. त्याचबरोबर येथे गेल्या कित्येक वर्षापासून पाण्याची टाकी बनून पडली आहे, परंतु ती टाकी या परिसरातील लोकांच्या कामी पडली नाही. येथील स्वच्छतेचा हा प्रश्न आहे. अशा अनेक समस्या घेऊन मी या प्रभागातून उभा आहे आणि या प्रभागामधील जनता मला माझ्या कामाची पावती मताच्या माध्यमातून देऊन मला प्रचंड बहुमताने विजय करून देतील असे माझे मत आहे.
R S news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपले स्वागत करते. आपल्याला तर माहितीच आहे की वातावरण सध्या निवडणुकीचे आहे, तर याच दरम्यान सगळ्या राजकीय पक्षाचे प्रचार ह्या जोरात सुरू आहे. तर याच दरम्यान आपण भेटणार आहोत भारतीय भारतीय कम्युनिटी पक्षाचे अधिकृत उमेदवार सी एम सरदार यांना. तर यांना विचारूया की चांदूरबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
चांदूर रेल्वे नगर परिषद.
नमस्कार, मी सुमेध सरदार. मी प्रभाग क्रमांक सात ब मधून उमेदवारी सादर केलेली आहे आणि माझं विजन आहे की या मिलिंदनगरमधले जे थोडे थोडे मुद्दे आहेत, आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, साफसफाईचा असेल, नाल्यांचा असेल, गार्डनचा असेल, अनेक अशा समस्या आहेत. त्या समस्याचं निवारण करण्याकरिता मी इथं उमेदवारी दाखल केलेली आहे आणि माझ्या सर्व समाज बांधवांनी मला सहकार्य करून मला एकट्यालाच उमेदवार म्हणून इथं घोषित केलं आणि सर्व माझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहे की इथली जनता मला निवडून देईल अशा अपेक्षेनेच मी आज माझी धुरा थोंबवत आहे प्रचाराची.
तुम्ही जर निवडून आले तर तुम्ही कोणते कामं करणार सगळ्यात प्रथम?
माझ्या या प्रभागामध्ये भरपूर कामं आहे. उर्दू शाळेमध्ये अजूनही दहावी अकरावी शाळेचा मुद्दा आहे, सफाईचा मुद्दा आहे, शाळेला गेट नाही आहे, खूप लहान लेकरं तिथे खेळतात. आमच्या मातंग समाजामध्ये दलित वस्तीचे फंडाचे भरपूर पैसे येतात, परंतु विकास मात्र शून्य आहे. तिथं कुठलंही काम झालं नाही. आजही जाऊन पाहिलं आपण तर रस्त्या नाले एकदम घाण परिस्थितीमध्ये आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे. त्याच्यामधून मिलिंदनगरमध्ये सुशोभनीय गार्डन होतं. या गार्डनला पाहण्यासाठी पूर्ण चांदूर रेल्वेमधील लोक येत होते, परंतु आज जर त्या गार्डनची अवस्था पाहिली तर एकदम प पडत्या अवस्थेमध्ये आहे. टाकी इथं लावून ठेवलेली आहे, पाण्याची टाकी आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून टाकी लावली आहे, परंतु त्या पाणीला अजूनही पाणी पुरवठा नाही आहे. तर हे सर्व कामं मला करायचे आहे. नाल्या रस्त्या नाही तर लाईट, आरोग्याचं आहे, शाळेचं आहे, उर्दू शाळेचं काम आहे, मातंग समाजाचे समाज मंदिराचं काम आहे, पुतळ्याचं काम आहे. या सर्व कामं घेऊनच मी आज माझा प्रचाराचा धुरा पुढाकार करत आहे.
तर आता आपण सुमेध सरदार यांच्याकडून त्यांचे अ, निवडणुकीबद्दलचे विजन काय आहे हे जाणून घेतलेले आहे. तर बघत राहा RS news, सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्राचा.
विळा ओंबी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
विळा ओंबी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
विळा ओंबी निवडून आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
विळा ओंबी निवडून आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.